कुणीही व्यक्ती कोणाही व्यक्तीची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांशी करणार असेल तर ते जगातील शिवभक्त, शिवप्रेमी मंडळी, मराठे, मावळे आणि रयत शिलेदार कोणत्याही परिस्थितीमध्ये सहन करू शकणार नाहीत. जे तुलना करतायत त्यांनीसुद्धा आपली उंची पाहावी आणि ज्यांना शिवाजी महाराजांची उपमा दिली जाते त्यांनीसुद्धा आरशात आपलं तोंड बघितलं पाहिजे की शिवाजी महाराजांचं नेतृत्व, चारित्र्य, वक्तृत्व, कर्तृत्व आणि आपल्या कर्तृत्वामध्ये काय फरक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे सगळे मावळे निर्व्यसनी असायचे आणि ज्यांनी स्वतः दारूचे, गुटख्याचे आणि ह्याचे फॅक्टऱ्या काढलेल्या आहेत त्यांची आणि शिवाजी महाराजांनी रयतेला जीवदान दिलेलं आहे, रयतेच्यासाठी ते लढलेले आहेत आणि इथं लोकांना मारण्याचे, लोकांचं भविष्य खराब करण्याचे, लोकांचं भविष्य बर्बाद करण्याचे ज्यांनी काम केले आहेत अशा कोणत्याही व्यक्तीची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांशी करणं हे महाराष्ट्रातील जनता, जगातील देशभक्त सहन करू शकणार नाहीत. कोणत्याही परिस्थितीत माफ केलं जाणार नाही.